या चटणीमध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ वापरला आहे, ती म्हणजे ढोकळ्यासाठी खाण्याची चटणी असती तीच ही चटणी आहे, जी चवीला अगदी उडपी स्टाईल हॉटेलमध्ये मिळते त्याच पद्धतीने ही चटणी चवीला देखील अप्रतिम लागते, दिसायला सुद्धा अगदी सुरेख दिसते. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उडपी स्टाईलमध्ये मिळते त्याच पद्धतीने ढोकळ्याची सिक्रेट चटणी आज आपण करणार आहोत. जर तुम्हाला ढोकळ्याची रेसिपी पाहायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा कप सुकं किसलेलं खोबरं घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता. तर त्यानंतर मी या ठिकाणी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहे. आता शेंगदाणे आणि खोबरं मी अर्धा कप घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. मिरच्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. नंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. लसणाच्या पाकळ्या आपल्याला थोड्या जास्ती प्रमाणात घालायच्या. त्यानंतर 2 मोठे चमचे साखर घालायची. साखर घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. थोडीशी कोथिंबीर घालायची. हवं तर तुम्ही यामध्ये पुदिना सुद्धा वापरू शकता. आता कोथिंबीर घातली, त्यानंतर आपल्याला थोडीशी लिंबूसत्व घालायचे. जर तुमच्याकडे लिंबूसत्व नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक लिंबाचा रस सुद्धा यामध्ये घालू शकता. आता ढोकळ्याची चटणीचे सिक्रेट काय असतं, तर या चटणीमध्ये थोडेसे आपले जे ढोकळ्याचे जे बाजूचे आपले काप असतात ते यामध्ये घातले जातात, म्हणून याला ढोकळ्याची secret chutney म्हटली जाते. जी आपण हॉटेलमध्ये मिळते ढोकळ्यासोबतची, ती अशाच पद्धतीने केलेली चटणी असते. तर या ठिकाणी मी साधारण 2 ते 3 तुकडे ढोकळ्याचे यामध्ये टाकते. ढोकळा टाकल्यामुळे या चटणीला एक सारखा असा एक संदपणा येतो, त्यामुळे जरा 2-3 पीस आपल्याला ढोकळ्याचे टाकायचे. आता आपण सर्व साहित्य या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला थंड पाणी, अर्धा कप थंड पाणी घालून हे छान असे वाटून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने छान असे बारीक वाटून घेतलेले आहे. खूप जास्त घट्ट सुद्धा ठेवले नाही किंवा खूप जास्त पातळ सुद्धा केलेले नाही. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. आता आपली चटणी सुद्धा छान अशी वाटून झालेली आहे. आता यावर आपल्याला फोडणी तयार करायची. तर त्यासाठी मी कडल्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचे तेल छान असे कडकडीत तापवून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा ते 1 चमचा आपल्याला मोहरी घालायची. मोहरी छान आपल्याला तडतडून द्यायची. आता मोहरी सुद्धा छान अशी तडतडल्यानंतर ही फोडणी आपल्याला या चटणीवर घालायची. आता ही फोडणी या चटणीवरच छान अशी परतवून द्यायची. चटणीवर फोडणी परतल्यामुळे चटणीला छान असा खमंगपणा येतो आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. आता मी या ठिकाणी फक्त मोहरीचीच फोडणी दिलेली आहे. हवं तर तुम्ही यामध्ये कढीपत्ता किंवा आपल्या लाल मिरची असते सुकी, ती सुद्धा तुम्ही यामध्ये फोडणी करून घालू शकता. आता ही फोडणी आपण या चटणीमध्ये छान मिक्स करून घेऊया. तर आपली या ठिकाणी ढोकळ्यासोबतची secret chutney तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही चटणीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.